शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
काळजी करू नका, पुढचे 5 वर्ष.
शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी जाहीर, शासनाचा मोठा निर्णय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. आपल्याला तर माहीत आहे, इलेक्शन पूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफी या संदर्भात काही मोठी घोषणा केली होती. तर त्या घोषणा प्रत्यक्षात पूर्ण करण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेब करत आहेत. शेतकरी कर्जमाफी योजना 2025 फडणवीस साहेबांनी केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता यासाठी निधी देखील मंजूर करण्यात आला आहे. त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत, तसेच कोणते शेतकऱ्यांना लाभ होणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला याविषयी सविस्तर माहिती मिळेल. महायुतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन जाहीरनाम्यात दिले होते. ते आश्वासन सरकार पूर्ण करून शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे ही घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्ताव चर्चेत मांडला होता. सरकार विदर्भ महाराष्ट्राच्या विकासासाठी कटिबद्ध आहे, त्या दृष्टीने काम सुरू आहे. या भागाच्या विकासासाठी 2500 कोटी रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. तसेच जवळपास महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी पुढील काही दिवसातच जाहीर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर फडणवीस सरकारने स्पष्ट केले आहे की ही कर्जमाफी केवळ पात्र आणि प्रामाणिकपणे शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच असेल. शासनाने यासाठी काही निकष ठरवले असून ज्यांनी नियमित कर्जफेडी केली आहे किंवा ज्यांचे कर्ज थकलेले आहे, अशा दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांना विशिष्ट अटीच्या आधारे या योजनांचा लाभ मिळणार आहे. जिल्हा बँका, अधिकृत बँका आणि सहकारी पतसंस्थांमार्फत घेतलेले पीक कर्ज व मध्यम मुदतीचे कर्ज यात या समावेश असेल. अर्जाची प्रक्रिया लवकरच ऑनलाईन व ऑफलाईन स्वरूपात सुरू होणार असून शेतकऱ्यांना यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि पात्रतेबाबत लवकरच अधिकृत मार्गदर्शन.